नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली 3929 क्विंटल, किमान दर आहे 4340, कमाल दर आहे 4671, सर्वसाधारण दर आहे 4570 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली 800 क्विंटल, किमान दर आहे 4300, कमाल दर आहे 4660, सर्वसाधारण दर आहे 4480 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली 942 क्विंटल, किमान दर आहे 4150, कमाल दर आहे 4450, सर्वसाधारण दर आहे 4300 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे रिसोड, जिल्हा वाशिम. आवक आलेली 720 क्विंटल, किमान दर आहे 4310, कमाल दर आहे 4675.